144 वर्षानंतर महाकुंभ मेळावा साजरा होतो आपल्या देशामध्ये, तर तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये काय म्हणसाल?
सर, रोजचा दिवस हा सारखाच असतो. श्रद्धेचे तीन प्रकार आहेत, श्रद्धा, अंधश्रद्धा आणि डोळश्रद्धा. जर महाकुंभामध्ये जाऊन जर कदाचित आंघोळ करून जर त्याचे पाप मुक्त होत असतील किंवा तो त्या केलेल्या कर्मापासून जर मुक्त होत असेल तर हे अंधश्रद्धा आहे. जिथं आई आणि वडील आहेत तिथं काशी, मथुरा, गंगा सगळं काही तिथं आहे. आईवडिलासोबत सुद्धा मतभेद असू शकतात, पण त्या त्या विषयाबद्दल मतभेद असू शकतात, ते बाजूला सोडून पुन्हा व्यवहार करायचा असतो. हे श्रद्धा, अंधश्रद्धा आणि डोळश्रद्धेचे प्रकार झाले. आज डुबकी मारल्यानंतर जर पाप मुक्त होत असेल, हे अंधश्रद्धेचा भाग आहे.
नक्कीच. मला काय म्हणायचं, तुम्ही ह्याला या मुद्द्याला असं न घेता तुम्ही असं का घेत नाही की बाबा उत्तर प्रदेशसारखं जे राज्य आहे या राज्याला एक टुरिस्ट यायला लागलेत, खूप सारे लोक तिथे यायला लागलेत, खूप सारा पैसा यायला लागला, खास करून विदेशी लोकसुद्धा, पर्यटकसुद्धा यायला लागलेत, जेणेकरून त्या भागाचा विकास होणार, त्या लोकांना रोजगार पण भेटणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदू जो आहे आज कुठेतरी कुणातरी नावाखाली एकत्र व्हायला लागला, एकट होय म्हणजे जुडायला लागलाय, हे हा अर्थ घेत नाही का तुम्ही?
सर, देशाची प्रार्थना आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, सर्व धर्माशी घेऊन जाणारा हा भारत आहे. लक्षात ठेवा, हिंदू हिंदू या देशाचा राष्ट्रपती APJ Abdul Kalam होता, तो मुस्लिम होता. जाताना एक बॅग नेला आणि येताना एकही बॅग आणला. त्या माणसाचा आदर्श घ्या. जातीच्या अँगलमध्ये जोपर्यंत तुम्ही पाहता तोपर्यंत तुमचा विकास नाही. विकासाची परिभाषा काय आहे हे पहिल्यांदा तुम्ही ठरवा. हिंदू तो मुसलमानच होता ना, पण हिंदू मुसलमान आहे ना, तो या हिंदुस्थानातला ना. APJ Abdul कलामचा आदर्श, APJ Abdul कलामाचा तुम्ही सुविचार वाचता, ज्यावेळेस त्याचा सुविचार येतो त्यावेळेस तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तो जातीनं मुसलमान आहे ना.
बरोबर.
मग हिंदू मुस्लिम हे कशा करता, हे काय भानगड काय?
तुम्ही या हे जे चित्र सध्या आहे मग याच्याकडे कसं बघता तुम्ही? सध्या जो उत्तर प्रदेश जे आहे त्यांना फायदा नक्कीच होत आहे ना टुरिझमचा?
सर, त्या त्या राज्यांना टुरिस्टचा फायदा होतो. तुम्हाला एक उदाहरण सांगतो सर, औरंगाबादला वेरूळ लेणी आहेत, जगातून लोक येतात, त्या शहराची लॉज चलते, त्या शहराचं हॉटेलिंग चालते, त्या शहरातल्या लोकांना काम मिळते, पर्यटन म्हणून आलेल्या लोकांना चहा पाणी घेण्याकरताचा बिझनेस होतो. आता UPमध्ये जे आम्ही काही वाचलं पेपरला, हॉटेलवाल्याचा बिझनेस 50-50 हजार रुपये चहा टपरीवाल्याचा आहे. चांगली गोष्ट आहे, एक आर्थिक उलाढाल आहे. पण ज्या वेळेस तुम्ही एका अँगलनं बघता ते अँगल चुकीचं आहे, लक्षात ठेवा. जगातून लोक येतात, बिल गेट्स वगैरे आलेले पाहिले, परत WWFमध्ये आलेले लोक पाहिले आम्ही. चांगली गोष्ट आहे, म्हणजे पर्यटक म्हणून योग्य आहे, पण ज्या अँगलनं तुम्ही बघता ते अँगल योग्य नाही.
ओके. चला, मला काय म्हणायचं, तुम्ही म्हणायला लागला की आपला जो देश आहे आपला हा वेगवेगळ्या धर्मामध्ये आहे. मी धर्माच्या पलीकडे जाऊन बोलतोय.
हो, बिलकुल.
आपल्या देशामध्ये आणखीन एक धर्म आहे तो म्हणजे गरीब आणि श्रीमंत. ज्या या फक्त आणि फक्त एक ठिकाण सोडलं, मी जे म्हणतो एक ठिकाण सोडलं, जसं की मतदान, जे की गरिबाला एकच आहे आणि श्रीमंताला पण एकच आहे. ही एक एवढी एक गोष्ट सोडला असता आपल्या देशामध्ये गरीब आणि श्रीमंत कोणत्या ठिकाणी तुम्हाला सारखा न्याय दिसतो तुम्हाला दोघांना पण?
कसं आहे सर, बघण्याचा अँगल वेगळा आहे. गरिबी आणि श्रीमंती कर्तृत्वातून आणि कामातून असते सर. हे गरीब श्रीमंत काय आईच्या पोटातून नसते. बरेचसे लोक शून्यातून विश्व तयार केलेत. त्या लोकांचा आदर्श तुम्ही घ्या ना. तुम्ही त्याचा आदर्श न घेता दुसरंच म्हणजे गरिबी आणि श्रीमंती. आज मजुरी काय गरिबांना, जे काम करणारे लोक आहेत, मिस्त्रीच्या हाताखाली काम करणाऱ्याला 1000 ते 800 रुपये मजुरी आहे, लक्षात ठेवा. पहिल्यांदा मी लहान असताना माझे आजोबा ज्यावेळेस खुरपायला बाया लावायचे त्यावेळेस 1.5 रुपया 2 रुपये मजुरी होती, त्याच्यात सुद्धा ते समाधानी होते ना. शेवटी तुमचा पाहण्याचा अँगल काय आहे हा महत्त्वाचा आहे.
ओके, असं म्हटलं जातं की भारत देशामध्ये हा गरीब भरडला जातोय आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे, हे चित्र कसं?
नाही सर, तसं काही म्हणता येत नाही. गरीब श्रीमंत ही बघण्याची व्याख्या आहे. शेवटी तुमच्या कामावर, तुमच्या कर्तृत्वानावर ही तुमची ओळख असते, लक्षात ठेवा. रिलायन्सचे मालक सायकलीवर जाऊन साड्या विकले हे आपण वाचलोय, पाहिलो नाही. पेट्रोल पंपावरती ड्युटी केली आपण पेपरला वाचलोय, आपण डोळ्यानं पाहिलो नाही. पण ज्याही लोकांनी पाहिले किंवा ज्या लोक डोळं लिहिलंय डोळं श्रद्धेनं, त्याचा आदर्श घेऊन आपण काम करूया ना. आज रिलायन्स जिओ असेल, रिलायन्स ग्रुप असेल, आज भारतामधली एक मोठी शक्ती आहे. त्याच्या कामातूनच झाला ना तो. तो गरीबच होता ना. शेवटी गरीब आणि श्रीमंती तुमच्या बघण्याचा अँगल आहे सर.
मग निवडणुकीच्या बारीस जेव्हा निवडणुका येतात त्यावेळेस हा का मुद्दा उचलला जातो की अडाणी आपल्या देशाला लुटायला लागलेत, अंबानी आपल्या देशाला लुटायला लागलेत वगैरे?
कसं आहे सर, हे आर्थिक निकषाचे विषय आहेत. त्या त्या पार्टीला फंड देत असतील, आपणाला तर माहीत नाही किंवा आपल्या परस्पर झालेला विषय तो.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं आजच्या तारखेमध्ये हे आरोप, विरोधक हा आरोपच करत असतो आणि आरोप करणं त्याचं कर्तव्य आहे, कारण आरोप केल्याशिवाय तो जिवंत राहू शकत नाही.
बघा, ज्या पद्धतीनं अमेरिकेमध्ये आपण बघतोय इलॉन मस्क ज्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना पाठिंबा देऊन त्यांना जिंकून सुद्धा आणले आणि खुलेआम त्यांनी पाठिंबा होता त्यांचा, असं आपल्या भारतामध्ये शक्य आहे का?
कबूल आहे.
एक उद्योगपती आपल्या देशामध्ये कोण्या पार्टीला सपोर्ट करू शकतोय का? उघडपणे सपोर्ट करू शकतोय का?
नाही सर, आत्तापर्यंत झालं नाही.
होईल का पुढे?
अपेक्षा करूया, पण त्याला उघड यावं लागेल ना.
हे चित्र कसं वाटतं तुम्हाला? एकीकडे अमेरिकेमध्ये उद्योगपतींना चांगलं म्हणजे प्रोत्साहन दिलं जाते, तेच आपल्या देशामध्ये उद्योगपतींना थोडक्यात हीन दर्जा दिला जातोय किंवा त्यांना खूप साऱ्या गोष्टीमध्ये त्यांचं नाचकीपण केलं जाते त्यांना, त्यावर काय म्हणणं?
का असतो सर, तो व्यवसायाशी निगडीत असतो, त्यांना त्याच्या व्यवसायाला पहिलं प्राधान्य देतो. मग कदाचित इकडल्या व्यवहारामध्ये कटुता वाटते, त्याच्यामुळे त्याला नाव ठेवण्याचं काम चालू होते.
जो आपल्या देशातला उद्योगपती आहे यांना एक प्रतिकूल वातावरण आहे का आपल्या देशामध्ये?
ते उद्योगाकरता आहे ना, त्या त्या क्षेत्रामध्ये बिलकुल तो भरीव मदतच करतो, कामच करतो.
आहे. सध्या जी आकडेवारी यायला लागली की आपल्या देशातला जो उद्योगपती आहे, खास करून जो मिलिनियर म्हणतो आपण, तो देश सोडून चाललेला आहे, का जात आहे?
नाही नाही सर, तसं काही नाही. आपल्या देशामध्ये खूप मोठा स्कोप आहे, बिलकुल 1,00,000%.
आहे मानता?
आणि तोच भारताचा विकास आहे, तीच भारताची ओळख आहे. 21व्या शतकाकडे जाण्याचा एक महामेरू विषय आहे तो.
येणाऱ्या काळामध्ये भारताला तुम्ही काय बघता?
भारत महाशक्ती बनेल सर.
बनेल?
बिलकुल होणार म्हणजे होणार.
कोणाच्या नेतृत्वाखाली?
नाही, नेतृत्व भारताचंच राहणार ना. मोदी साहेब असतील, कोणी असो, देशाचा पंतप्रधान जो असेल तो देशाचा प्रमुख आहे ना. त्याच्यामुळं कोणी जरी असला तरी 21व्या शतकाकडे भारत जाणार म्हणजे जाणार.
काय संदेश द्याल जे युवक वगैरे आहे, आमच्यासारखा जो तरुण आहे, खास करून धर्म आणि आपलं काम वगैरे हे असं बघत असताना काय धर्माकडे कसं बघावं?
<coughs> ज्या जातीमध्ये तुमचा जन्म झाला सर, ते धर्म झालं. तुमच्या त्या त्या जातीमधले काही विषय असतात. आता उदाहरण सांगतो, मी धनगर समाजाचा आहे. माझ्या धनगर समाजाच्या लग्नामध्ये जागरण गोंधळचा विषय असतो. मग ते आम्ही मोडीत काढलं आमच्या आजोबांनी, वडिलांनी. पण मोडत असताना थोडासा समाजाचा त्रास होतो. मग त्या त्या धर्माच्या पलीकडे बघत असताना डोळं श्रद्धेनं पाहायला पाहिजे, तर तुम्हाला जग तुम्हाला तुमच्या मनासारखं किंवा तुमच्या विचारासारखं दिसेल. आणि जोपर्यंत तुम्ही विचाराच्या बाहेर पडणार नाही, धर्माच्या बाहेर पडणार, तोपर्यंत जग करणार नाही.
लास्ट प्रश्न विचारून मी शेवट करायला लागलोय. देशभक्ती म्हणतो आपण, राष्ट्रभक्ती म्हणतो किंवा राष्ट्रवाद म्हणतो, हे कसं ओळखायचं की हा एक माणूस आहे की मी देशभक्त आहे? कधी म्हणसाल की तो देशभक्त आहे? का फक्त आर्मीमध्ये जाऊन बॉर्डरवरती जो सेवा देतोय तो देशभक्त आहे, का इथे शेतामध्ये काम करणारा किसान शेतकरी सुद्धा एक देशभक्त आहे?
सर, शेतात काम करणारा देशभक्त आहे, मजूरसुद्धा देशभक्त आहे आणि काश्मीरच्या बाउंड्रीवरती जो ड्युटी करतो, देशाकरता काम करतो, तोही देशभक्त आहे. फक्त बघण्याचा तुमचा अँगल नाही, व्याख्या नाही सर, त्याच्या कामावरती व्याख्या असेल बिलकुल.
व्याख्या कशी करसाल तुम्ही? चालते, ठीक आहे मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आपली जी चर्चा झालेली आहे, चर्चेमध्ये काही मुद्दे कदाचित माझे चुकलेले असतील तर नक्कीच ते दुरुस्त करा आणि आपले काही प्रश्न वगैरे असतील, काय आपल्या प्रतिक्रिया वगैरे असतील तर कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.